नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत लेखा व कोषागार विभाग कोकण विभागातील कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठी आलेली जाहिरात. या व्हिडिओमध्ये आपण एकूण 7 गोष्टी बघणार आहोत. पहिलं म्हणजे कनिष्ठ लेखापाल गट क यासाठी वेतनस्तर काय आहे, त्याच्या एकूण जागा किती आहेत, त्याचा अर्जाचा दिनांक किती आहे, किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय असेल, वयोमर्यादा काय असेल, परीक्षा शुल्क काय असेल आणि अभ्यासक्रम आणि ती कोणती कंपनी ती एक्झाम कंडक्ट करणार आहे. ह्या अशा एकूण 7 गोष्टी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम ह्या पदासाठीचं वेतनस्तर काय असेल, तर कनिष्ठ लेखापाल गट क या पदाचं वेतनस्तर आहे S10, म्हणजेच बेसिक पे 29,200 ते 93,300पर्यंत जाऊ शकतं. याचाच अर्थ काय होतो, याचा ग्रॉस सॅलरी असेल 58,000 रुपये. ग्रॉस सॅलरी 58,000 रुपये असेल आणि इन हँड फर्स्ट पेमेंट किती असेल, 47 ते 48,000. हे झालं वेतनस्तर. S10 basic पे 29,200 ते 92,300, ग्रॉस सॅलरी 58,000 आणि इन हँड फर्स्ट पेमेंट 47 ते 48,000. दुसरी गोष्ट म्हणजे एकूण जागा किती आहेत, तर कोकण विभागात सर्वात जास्त जागा आहेत त्या आहेत 179 जागा आहेत कनिष्ठ लेखापाल गट क साठी. मग ते कॅटेगरी वाईजनुसार वेगवेगळ्या जागा आहेत, त्या तुम्ही बघून घ्या व्यवस्थित. तिसरी गोष्ट म्हणजे वेळापत्रक काय असेल, म्हणजे जे फॉर्म भरण्याचं जे वेळापत्रक, अप्लाय करण्याचं जे वेळापत्रक असेल, फॉर्म भरण्याची कालावधी काय असेल, तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा दिनांक 4 फेब्रुवारी 2025पासून सायंकाळी 5 वाजल्यापासून सुरू होईल आणि ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक तो काय असेल, 6 मार्च 2025च्या रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत हा कालावधी असेल. आणि मग ऑनलाईन एक्झामच्या परीक्षेचा दिनांक, त्याचं ॲडमिट कार्ड म्हणजे प्रवेशपत्र कुठून ते डाउनलोड करायचं, हे त्याच्यासाठी वेबसाईट आहे mahakosh.maharashtra.gov.in, ही त्याची वेबसाईट आहे. ह्या वेबसाईटवर इतर माहिती तुम्हाला फॉर्म भरण्याची माहिती, ऑनलाईन फॉर्म अप्लाय करण्यासाठी तिथं जे रजिस्ट्रेशन ID तुम्हाला सबमिट करावं लागेल त्या ह्या वेबसाईटवर असेल पूर्ण. पुढची गोष्ट म्हणजे तर ह्या एक्झामसाठी असणारी किमान शैक्षणिक पात्रता काय, तर किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता काय असेल. कनिष्ठ लेखापाल गट क या पदासाठी शैक्षणिक अर्हता असे आहे सांविधिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी, म्हणजे कोणत्याही शाखेतील पदवीधर ह्या परीक्षेचा फॉर्म भरू शकतो. सोबतच तांत्रिक अर्हतासुद्धा आहे, म्हणजे टेक्निकल एलिजिबिलिटी. मराठी टंकलेखनाचे किमान 30 शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे किमान 40 प्रति मिनिट वेगामर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. याचाच अर्थ काय, तुमच्याजवळ टायपिंगचं टायपिंगचं किमान मराठीमधून 30चं किंवा इंग्लिशमध्ये 40चं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. पुढची गोष्ट म्हणजे ती आहे शुल्क काय असेल एक्झामचं. त्या ह्या एक्झामचं परीक्षा शुल्क असेल ओपन कॅटेगरीसाठी 1000 रुपये आणि रिझर्व कॅटेगरीसाठी 900 रुपये आणि माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. पुढची गोष्ट म्हणजे वयोमर्यादा काय असेल, तर वयोमर्यादा ही ओपन कॅटेगरीसाठी 19 ते 38 वर्ष या वयातील उमेदवार हे फॉर्म भरू शकतात. रिझर्व कॅटेगरीसाठी 19 ते 43 वर्ष ही वयोमर्यादा असेल आणि अनाथ व दिव्यांग यांच्यासाठी वयोमर्यादा असेल ती 19 ते 45 वर्ष. ही झाली वयोमर्यादा. आता पुढील महत्त्वाची गोष्ट म्हणजे ती म्हणजे एक्झामचं स्वरूप काय असेल, म्हणजे परीक्षेचं स्वरूप आणि दर्जा काय असेल. तर एकूण 4 विषय असतील: मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. मराठी या विषयाचा प्रश्नाचा दर्जा असेल उच्च माध्यमिक शाळा परीक्षा म्हणजे 12वीचा. प्रश्नाची एकूण संख्या असेल 25, प्रतिप्रश्न 2 गुण असतील, एकूण गुण त्या मराठी विषयाला 50 असतील. इंग्रजी या विषयाचा प्रश्नाचा दर्जा असेल उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 12वीचा दर्जा. प्रश्नांची संख्या एकूण 25 प्रश्न असतील, प्रतिप्रश्न 2 गुण, एकूण 50 गुण. सामान्य ज्ञान या विषयाचा प्रश्नाचा दर्जा पदवीचा असेल, डिग्री लेवलचा असेल. प्रश्नांची संख्या एकूण सामान्य ज्ञानावर 25 प्रश्न असतील, प्रतिप्रश्न 2 गुण, असे एकूण गुण 50 असतील. बौद्धिक चाचणी या विषयाचा प्रश्नाचा दर्जा पदवी असेल, एकूण प्रश्नांची संख्या 25 असेल, प्रतिप्रश्न 2 गुण, असे एकूण 50 गुण असतील. तर अशा प्रकारे एकूण 100 प्रश्नांची ही प्रश्नपत्रिका असेल, प्रतिप्रश्न 2, अशा प्रकारे 200 गुणांची ही प्रश्नपत्रिका असेल, ही एक्झाम असेल. आणि ह्या परीक्षेसाठी कालावधी असेल 2 तास म्हणजे 120 मिनिटे, म्हणजे 100 प्रश्न 2 तास तुम्हाला वेळ असेल, म्हणजे 120 मिनिटे. तर ही होती लेखा व कोषागारे कनिष्ठ लेखापाल गट क कोकण विभागाच्या परीक्षेबद्दलची माहिती. धन्यवाद.